मालेगाव तालुक्यात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. वडगाव ग्रामपंचायत समोरून कुसुंबा रोडवर गायींनी भरलेला पिकअप गाडी अडविण्यात गोरक्षकांना यश आले आहे. 7 गायींचे जीव वाचवून गोरक्षकांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की गोमातेचा सन्मान महाराष्ट्रात अजूनही जिवंत आहे. मात्र गायींना निर्दयपणे कोंबून नेलं जात होतं. हे उघड झाल्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे.
मालेगाव तालुक्यातील वडगाव ग्रामपंचायत परिसरात गोरक्षकांना मोठे यश मिळाले. कुसुंबा रोडवर संशयित गाडी क्रमांक MH 18 AA 6217ला थांबवले असता गाडीत निर्दयपणे कोंबून नेल्या जाणाऱ्या तब्बल 7 गायी आढळल्या. गायींच्या मुसक्या बांधून त्यांना कत्तलखान्यात नेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी गोरक्षक विनोद काळू निकम यांनी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ CCTNS अंतर्गत गुन्हा दाखल केला असून महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम 1995च्या कलम 5A सह निवारण अधिनियम 1960च्या कलम 9A व 11(1)(d) अंतर्गत गंभीर कलमे लावण्यात आली आहेत. या प्रकरणात आरोपी शेख युसुफ शेख भिकम वयवर्ष 26, अल्पवयीन आवेश वयवर्ष अंदाजे 15, गाडी मालक मुस्ताकिन आणि गायींचा मालक जमील उर्फ समीर यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. संपूर्ण तपशील गोळा करण्याचे काम पोलिसांकडून सुरू असून अंमलदार MD Patil यांच्या मार्गदर्शनाखाली तपास वेगाने सुरू आहे. गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे 7 निरपराध गायींचे जीव वाचले असून स्थानिक हिंदुत्ववादी संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे आणि अशा घटनांवर कडक कारवाईची मागणी केली आहे.
या प्रकरणानंतर मालेगाव परिसरात तणावपूर्ण वातावरण असून पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी मोहीम हाती घेतली आहे. गोरक्षकांच्या तत्परतेमुळे 7 गायींचे जीव वाचले असले तरी प्रश्न कायम आहे. गोमातेचा सन्मान महाराष्ट्राच्या खऱ्या अर्थाने जपला जातोय का, हा प्रश्न आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे.